नगरपंचायत कार्यालयामध्ये मासिक बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या महत्त्वाच्या बैठकीत मुख्याधिकारी श्री नलावडे यांनी बैठक सुरू करताच कोणताही निर्णय न घेता तातडीने बैठक तहकूब करत तेथून निघून जाण्यात धन्यता मांडली. प्रत्यक्षात ही महत्त्वपूर्ण बैठक सुरू होताच नगरपंचायत कार्यालय व परिसरात जत्रेचे स्वरूप आले होते. केवळ नगरपंचायत कार्यालयाच्या बाहेरील गोंधळामुळे ही बैठक तहकूब केली असल्याची चर्चा होती.
हो, मला दिसलंच नाही.
बैठक तर बोलावली, मात्र कोणत्याही विषयावर चर्चा आणि निर्णय न झाल्याने सत्ताधारी व विरोधकही नाराज झाले. सत्ताधारी व विरोधक यांनी डोंगरचा राजा live शी बोलताना आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. पाहुयात ते काय म्हणाले.
सेवकांची अं, बैठक बोलावली होती. हा, कशा संदर्भात बैठक होती?
मीटिंग होती म्हणून बोलावली होती.
कुठले होते?
ते तर काही माहितीच नाही. ते शिवसाहेबाचं अगोदरच चालू झालं, ते काही आम्हाला काही कळालंच नाही. रेकॉर्ड त्यानं घेतलं आणि पळून गेलं. ते ते पत्ता बी लागू दिला नाही.
हा, तुम्ही काय विचारलं का त्यांना प्रश्न?
कशाचं तेच लागले बडबड करायला आणि काय विचारावा.
का कुठल्या विषयाला मंजुरी वगैरे काय?
हा हा ते सांगायचं कामच नाही. कुणी विचारायला लागलं की ते दाब द्यायला लागला. अय तू कशाला मांडूनच दिला नाही त्यांना, लगेच पळायच्या आकारात होता, ते पळायच लागला.
तुमच्या तक्रारी काय मांडल्या नाही का? बरं बरं. तुम्ही सगळे होतात का नगरसेवक इथं?
सगळे होत होतो आम्ही.
मग ते शेवटी काय म्हणून गेले परत?
बोललंच नाही ते काय.
कुठल्याच विषयावर चर्चा नाही केली?
हा हा ते त्यांनाच काय केलं आणि काय नाही की एकामेकाला खुणवीत होते उलशे, ते काहीच आम्हाला समजलं नाही.
हां. आज कशाच्या संदर्भात बैठक होती आणि कुठले कुठले विषय झाले बैठकीमध्ये?
जी मंथली मीटिंग असते ती आज मीटिंग झालेली आहे आणि जे काही सभेचे कामकाजाचे विषयीचे जे विषय होते ते सभा वादळी झाल्यामुळं ती सभा तहकूब करण्यात आलेली आहे. वाद असे काही वाद विशेष काही मध्ये सभागृहामध्ये झाले नाही. सभागृहाच्या बाहेर काय झालं मला माहीत नाही. काय झालं हे आम्ही सभागृहातच थांबून होतो.
बैठक
सभागृह सभागृहामध्ये शांतता होती.
बैठकीमध्ये कुठल्याच विषयावर चर्चा झाली नाही असं विरोधक म्हणतात. तुमचं काय म्हणणं आहे?
झालीच नाही ना. सभा तहकूब करण्यात आली. चर्चेच्या अगोदरच सभागृहामध्ये असे विषय होत असतात, त्याच्यामुळं असं काही विशेष काही नाही.
आमची सर्वसाधारण सभा होती मासिक, जी महिन्याला असते ते, तर त्याच्यात मीटिंग लवकर उरकून जाण्याच्या हिशोबाने सी ओ साहेब सगळं दप्तर घेऊन निघून गेले. बैठकीत आपलं मासिक काही फंडाला मंजुरी देणे आणि मासिक विषय आपले स्थानिकच्या खर्चाचे असतील काही असे विषय होते. पण मी थोडं दहा पंधरा मिनटं आपला अकराच्या वेळेच्या लेट झालो. प्रत्येक वेळेस बारा एक वाजता तर मीटिंग चालती, पण ह्या वेळेस अकरा सव्वा अकराला मीटिंग उरकून सी ओ जाण्याच्या तयारीत होते म्हणून इथे गोंधळ झाला.
बैठकीचे डी पी डी सीचा डी पी डी सीचा फंड होता, आणखी स्थानिक आपले खर्च असेल, नगरपंचायतचा कचऱ्याचा हे वगैरे असे दोन चार विषय होते.
जिल्हा वार्षिक योजना.
तर महत्त्वाचा विषय होता डी पी डी सीचा फंडाचा घेण्याबाबत, डी पी डी सीचा फंड मंजूर करण्याबाबत.
नियमितप्रमाणे समजा मिटिंग चालू होती आणि समजा बाहेर काही प्रकार झालेले असं आम्हाला काही माहीत नाही. आणि आमचे डी पी डी सीचा विषय होता मिटिंगमध्ये, तो घेतलेला होता. शहराच्या विकासातल्या जे समजा अं, ज्याच्यामध्ये आपण कामं करता येते, मार्ग लावता येते, त्या विषयावर मग चर्चा होऊन मिटिंग होणं अपेक्षित होतं. पण तसं न होता समजा थोडा बाहेर गोंधळ राहिल्यामुळं सभा तहकूब करावी लागली आम्हाला. त्यांचं जे समजा नियम आहे, त्यांचं जे काय म्हणणं असेल त्यांनी लेखी मांडावं आणि त्यांनी कायदेशीर पीठासीन अधिकारी ते द्यावं. हा, माझी मीटिंग चालू झाली होती, पण परंतु बाहेर गोंधळ असल्यामुळं अध्यक्षांनी मीटिंग तहकूब केली. होतं मग काय अनुचित प्रकार घडला, त्याच्यामुळे अध्यक्षाला असं योग्य वाटलं, त्यांनी सभा तहकूब केली.
अधिकारी.
मुख्य ते समजा जे काय अं, समजा नियमाप्रमाणे जे काय काय करता येईल ते करतील.